मुंबईच्या दादर परिसरातील छत्रपती शिवाजी पार्क येथे आज सकाळी एक खळबळजनक घटना घडली. मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याजवळ अज्ञात व्यक्तीने लाल रंग टाकण्याचा प्रयत्न केल्याची माहिती समोर आली. या घटनेची माहिती मिळताच परिसरात मोठ्या प्रमाणावर शिवसैनिक जमले. त्यांनी तातडीने साफसफाईला सुरुवात केली. शिवसैनिकांनी स्वतः पुढाकार घेत पुतळ्याच्या आजूबाजूचा परिसर पूर्णतः स्वच्छ केला. या घटनेनंतर स्थानिक आमदार, खासदार तसेच शिवसेनेचे काही वरिष्ठ पदाधिकारी घटनास्थळी पोहोचले.
आज मासाहेबांच्या पुतळ्याचं विद्रुपीकरण करण्याचं एक अतिशय निंदाजनक, निषेधार्ह, चीड आणणारा, संताप आणणारा प्रकार इथं घडला. डोळ्यात आसू आणि अंगार दोन्ही आहेत माझ्या. हिंमत झाली, कुणाची हिंमत झाली हे पोलिसांनी तर शोधलंच पाहिजे, पण त्याचबरोबर सतत मेरी माँ का अपमान हुआ असं म्हणणाऱ्यांना हा कुणाचा अपमान झाला? उभा महाराष्ट्र वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या या पत्नीला कधी आम्ही मासाहेबांशिवाय दुसरा शब्द नाही उच्चारला. उभा महाराष्ट्र, उभा शिवसैनिक त्यांना महासाहेब म्हणतो. ती आमची मा आहे, आम्हा सर्वांची मा आहे, शिवसैनिकांची मा आहे. तिच्या पुतळ्याचं विद्रुपीकरण करण्याची हिंमत झाली. पोलिसांनी याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे, दखल घेतली पाहिजे. तुम्हाला इथं सीसीटीव्ही असतात. कालपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे सतत इथे पोलिसांचा पहारा असायचा. कुणी काढला हा इथला पहारा? काढला कुणी याची पण चौकशी, कुणाच्या आदेशानं इथं बाजूला दोन पोलीस बसायचे ते गेले कुठे, त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे.
नाही, मला वाटतं हा मूर्खपणाचा कळस आहे. त्याचं कारण असं की कोणाच्या श्रद्धेला, भावनेला कोणी कुठला हात घालण्याचा प्रश्न येत नाही. कारण सन्माननीय मासाहेबांच्या बद्दल या महाराष्ट्रामध्ये एक वेगळा सन्मान आहे आणि अशा वेळेला हे जर जाणून बुजून कोणी कृत्य केलं असेल तर मला वाटतं मुंबईच्या पोलिसांवरती आमचा पूर्ण विश्वास आहे. त्यांना त्याचा छडा लावायला वेळ लागणार नाही, तात्काळ तो छडा लागला जाईल आणि त्याच्यावरती अशी काही कलमं लावली गेली पाहिजे. कारण हा मासाहेबांच्या पुरता विषय मर्यादित नाही. काही ठिकाणी छत्रपतीचा पुतळा असतो, काही ठिकाणी आमची जे आदर्शस्थान आहेत त्या आदर्शस्थानांच्या बाबतीमध्ये पण काही वेळेला अशा घटना घडल्या जातात. काही घटना मुद्दाम घडवल्या जातात जेणेकरून वातावरण खराब व्हावं, कायदा सुव्यवस्था खराब व्हावी एखाद्या धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण व्हाव्या अशा प्रकारच्या वातावरणामध्ये वातावरण केलं जातं आणि निवडणुका आता तोंडावर असताना अशा प्रकारचं वातावरण जर हे करणारी काही लोक असतील तर त्यांच्यावरती ताबडतोब सक्त कारवाई झाली पाहिजे असं मला वाटतं.
आज मुंबईमध्ये अत्यंत दुःखद आणि संतापजनक अशी घटना घडलेली आहे आणि ते म्हणजे शिवाजी पार्क या ठिकाणी मासाहेब meenatai thackeray यांचा जो पुतळा होता त्याची विटंबना करण्यात आलेली आहे. आज खरं तर प्रबोधनकार ठाकरे यांची जयंती आहे आणि या दिवशी प्रबोधनकार ठाकरे यांनी केलेल्या कामाचं स्मरण करणं हे आपलं जसं काम आहे, तसंच हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि मासाहेब meenatai thackeray या दोघांच्याबद्दल, या सर्वांच्याबद्दल सर्व महाराष्ट्राच्या मनामध्ये आणि शिवसैनिकांच्या मनामध्ये नितांत आदर आणि अस्मिताची भावना आणि श्रद्धा आहे. अशा वेळेला मासाहेबांच्या पुतळ्याबद्दल अशी विटंबना करणारा मनुष्य हा विकृत, असमंजस, समाजकंटक आणि वेडसर सुद्धा असू शकतो अशी माझी भावना आहे. मी या झालेल्या घटनेचा निषेध करते, परंतु श्री देवेंद्र भारती मुंबईचे सी पी यांच्याशी मी बोललेली आहे आणि त्याच्यामध्ये पोलिसांच्या तीन टीम त्यांनी तयार केलेल्या असून त्याचबरोबर त्यांनी एक बी एन एस मधला दोनशे अठ्ठ्याण्णव कलमानुसार त्याबद्दलचा तपास सुद्धा सुरू केलेला आहे. यातल्या आरोपींपर्यंत लवकरात लवकर सरकार जाऊन पोचेल याची मला खात्री आहे. आणि आजच्या घडीला संयम आणि विवेक यामधून मासाहेबांनी शिकवलेलं जे भूमिका आहे त्या भूमिकेचा आदर करून आपण या विकृतांच्या हातामध्ये परत कोलीत देता कामा नये असं मला वाटतं.
माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांना याची पूर्ण माहिती मिळालेली आहे. पण ज्या नतद्रष्टाने, ज्या माथेफिरूने राजकीय हेतूने प्रेरित होऊन म्हणा किंवा विक्षिप्त भावनेने किंवा मनोवृत्ती विकृतीने हे जे कृत्य केलेलं आहे ते क्षम्य क्षमा करणारं नाही आहे. मासाहेब म्हणजे आमच्या शिवसैनिकांची, संपूर्ण महाराष्ट्राच्या आदरणीय स्थान असलेल्या मासाहेब आहेत. त्यामुळे मासाहेबांच्या प्रतिमेची विटंबना करण्याचं धारिष्ट ज्या नाठाळाने, ज्या विकृतीने केलेलं आहे त्याचा बंदोबस्त पोलिसांनी ताबडतोब करण्याची आवश्यकता आहे.
पोलीस आम्ही सगळी माहिती घेतोय. सीसी कॅमेरे चालू आहेत का? तर हो म्हणाले. आणि आता पोलीस काय बातमी देतात त्याच्यावर लक्ष आहे. संपूर्ण बांगड्या भरलेल्या आहेत त्या, तरी पण एवढा ऑइल पेंट शिल्लक आहे काही ठिकाणी. याचा अर्थ तो मनोरुग्ण आहे नाही, त्याचं वर्तमान काय आणि भूतकाळ शोधायला पाहिजे.
मासाहेबांच्या पुतळ्यावर अशा पद्धतीनं रंग फेकणं हे निषेधार्ह आहे, संतापजनक आहे. अशा पद्धतीनं कृती होणं तेही शिवतीर्थाजवळ, जिथं चोवीस तास येणारे जाणारे लोक आहेत, अशा प्रकरणाची चौकशी व्हावी, त्वरित आरोपींना पकडलं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका निश्चित आमची
अ, बारा तास उलटून गेले, जवळपास घटना रात्री घडली, अजूनपर्यंत आरोपी अटक नाही.
आहे. आता शिवतीर्थ आणि जिथं मासाहेबांचा पुतळा आहे तिथं गजबजलेला भाग आहे. मी तर म्हणतो सी सी टी व्ही कॅमेरे पाच पन्नास असतील तिथं सगळे आजूबाजूला. असं असताना पोलीस अजून काय पोलीसच झोपलेले की काय अशा प्रकारचा प्रश्न आहे. राज्यात म्हटलं जातं, कालच देवेंद्रजींनी मोठं भाषण केलं ठाकरे यांच्याविषयी, शिवसेना प्रमुखांच्या विषयी, आणि असं असताना मासाहेबांच्या पुतळ्यावर रंग फेकला जातो. मला वाटतं या भूमिका जरा संशयास्पद वाटतात.
पोलिसांनी या घटनेची नोंद घेतली असून हा प्रकार नेमका कोणी आणि का केला याचा तपास सुरू केलाय. घटनास्थळी मनसेचे नेते राज ठाकरे यांनी या पुतळ्याची पाहणी केली. यासोबतच उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांना आवाहन केले की सर्व गोष्टी संयमाने घ्या. सध्या हा परिसर पुन्हा पूर्ववत झाला असला तरी सुद्धा या घटनेमुळे शिवसैनिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्नी meenatai thackeray यांचं एकोणीसशे पंच्याण्णव साली निधन झालं होतं. त्यानंतर शिवाजी पार्क परिसरात त्यांचा अर्धकृती पुतळा उभारण्यात आला होता. त्यानंतर घडलेल्या या घटनेमुळे शिवसैनिकांमध्ये रोष पसरल्याचं चित्र आहे. आता पोलिसांकडून या प्रकरणावर कोणती ठोस पावलं उचलली जातात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. News bureau, Kishori Ghaywatupale, Time Maharashtra.